मिशन जिल्हा परिषद निवडणूक सामोरे ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामधून नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले राजदीप जामदार यांनी शहापूर तालुक्यातील आवाळे गटातील आपले सर्व समर्थकांची मोठी फौज एकच छत्राखाली राहण्याच्या उद्दिष्टाने आज माजी केंद्रीय कपिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव तसेच आवाळा जिल्हा परिषद गटातील इच्छुक उमेदवार तथा भाजपाचे युवा नेतृत्व राजदीप जामदार यांच्या प्रयत्नाने सारमाल गावचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सरपंच अपर्णा शिंगे तसेच माजी आमदार श्रीरंग शिंगे यांचे नातू व ग्रामपंचायत सदस्य सचिन शिंगे, ग्रामपंचायत सदस्य अक्षय बांगरे, ग्रामपंचायत सदस्य नीलम वाघ, ग्रामपंचायत सदस्य जिजाऊ मुके मुकणे, शिवसेना शाखाप्रमुख संदीप शिंगे यांच्यासहित शिवसैनिक तसेच चांदोटी गावचे माजी सरपंच कृष्णा पवार यांचे पुत्र राजेश पवार, बाळा पवार, शेखर पवार, करण पवार, अर्जुन गोतारणे, अशोक पाचालकर, पिटेश भला, विवेक जाधव यांच्यासहित असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांचा आज भारतीय जनता पार्टी या पक्षात माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते जाहीर प्रवेश झाला. यावेळी गणेश राऊत, प्रशांत खर्डीकर, दत्ता राव, पप्पू तरणे, संतोष राव, शशांक हारड, योगेश शिंगे, सागर काराळे इत्यादी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.